Brahmachari गृहस्थ कोण असतो ह्याची ओवी देवाने सांगितलेली आहे. अध्याय नंबर 5, ओवी नंबर 230. देव म्हणतात, ऋतुकाळी ज्या स्त्रीगमन ते पुरुष ब्रह्मचारी पूर्ण, वेद निवृत्ती पर जाण त्यागरूपे आपण भोगाते नेमी. अर्थ लक्षात घ्या, देव म्हणतात की ऋतुकाळीच जे पुरुष स्वस्त्रीशी संग करतात ते पुरुष खरोखर ब्रह्मचारीच होत. ऋतुकाळ म्हणजे प्रजननक्षम काळ, ज्यावेळी स्त्री प्रजननाला समर्थ असते तोच काळ. मासिक पाळीनंतर 5 ते 16वा दिवस जो असतो त्या काळात जर स्त्रीसंग झाला तरच प्रजनन होऊ शकतं, म्हणून त्या काळाला म्हणतात ऋतुकाळ. आणि हा ऋतुकाळ जर ह्या ऋतुकाळीच जर संग केला आणि ते सुद्धा प्रजा उत्पत्तीसाठी, वासनापूर्तीसाठी नसून प्रजेच्या उत्पत्तीसाठी जर संग केला तर त्याला धर्म मान्य करतं आणि त्या व्यक्तीला ब्रह्मचारीच मानलं जातं, हे या ठिकाणी देव सांगत आहे. म्हणून गृहस्थी असूनसुद्धा ब्रह्मचारी आहे हे कधी शक्य आहे? जेव्हा अशा प्रकारची वागणूक त्या व्यक्तीची असेल की फक्त ऋतुकाळी, ते सुद्धा संतती उत्पत्तीसाठी तो स्त्रीसंग करत असेल तर तो ब्रह्मचारीच मानला पाहिजे, असं या ठिकाणी सांगत आहे. तात्पर्य, वेद हे निवृत्तीपरच आहेत, त्यांनी त्यागाचं बीज ठेवून भोग नेमलेले आहेत. याचा अर्थ असा की जरी वेद हे पुरुषाला धर्म, अर्थ, काम ह्यामध्ये पुरुषार्थ करायला लावतात, पर ते सगळ्यांचं अल्टिमेट एम म्हणजे जे लक्ष आहे ते आहे मोक्ष. मोक्षाच्या प्राप्तीसाठीच वेदांनी लग्नाचं बंधन दिलेलं आहे, म्हणजे भोगाला मर्यादित केलेलं आहे आणि त्याच्यातून त्याग शिकवलेला आहे. म्हणून हे जे लग्न आहे आणि त्यानंतर जे काही नियम वेदांनी सांगितलेले आहेत ते सगळे त्यागाकडेच वाटचाल दाखवतात. कारण या ठिकाणी देवाने सांगितलेलं आहे की स्त्रीसंग हा ऋतुकाळीच केला पाहिजे.